शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जातो. त्यांची धनधान्यांची लूट वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी, अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
शिवाजीचा झुलवा पाळणा, पाळणा, बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो.
तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी. दे भूमीस आहुती करुणी.
नमः शिवाय.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय
रायरेश्वरासमोर
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसेने, दरबारी पुसती बेगम. बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. कार साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, हे नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
विजय टिळा लावूनच परत.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचा. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महारा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्या, खान अभिमान मान्या, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार कुठं गेला? खान येडपडला. इतक्यात महाराज आला. पोटामंदी बिचवा केला, पोटामंदी बिचवा केला, वाघनखाचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टराटरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी जी जी.
डिप्रेस लीग शेवगाव संचलित श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुषोत्तम नीतिवंत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती आपण साजरी करत आहोत. आजच्या या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री चेमटे सर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी
आपण आतापर्यंत भरगच्च असे कार्यक्रम सादर केलेले आहेत. रयतेचा राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करतो. प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य.
किल्ला शिवाजी महाराजांनी हस्तगत केला तो चंद्रराव मोऱ्याकडून केला. हा चंद्रराव मोरे तर स्वतःला 96 कुळी मराठा संबोधत होता, तो शिवाजी महाराजांना विरोध करतोय. म्हणजे इथे जातीचे, इथे धर्माचे जे काही संदर्भ आपण लावतो ते सगळे संदर्भ फोल ठरतात. परंतु जाणून बुजून ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी बाजूला सारून केवळ धर्मांधता, धर्माभिमानाच्या नावाखाली धर्मांधता, धर्माभिमान, हिंदू धर्माभिमान म्हणजे मुस्लिमांचा द्वेष असा सरळ मार्गी अर्थ आपल्याला कधी लावता येणार नाहीये. कारण शिवाजी महाराजांच्या पदरी अनेक मुस्लिम सैनिकही होते, ही ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागते.
काझी हैदर शिवाजी महाराजांचा वकील आहे. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख तोही मुसलमान आहे. तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान तोही मुसलमान आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्यामध्ये कैदेत होते आणि तिथून निसटून जाण्यासाठी म्हणून त्यांच्या गादीवरती, त्यांच्या शय्येवरती झोपणारा मदारी मेहतर हाही मुसलमान आहे. विजापूरच्या 800 अफगाणाची फौज शिवाजी महाराजांच्या दिमतीने आलेली होती, तेही मुसलमान आहे. मग शिवाजी महाराज मुस्लिम विरोधात हे कसे आहे? पर्यंत या गोष्टी जाणून बुजून कोणी येऊनच देत नाहीये. आणि मग आपण वेगळ्या पद्धतीची समीकरणं ही प्रामुख्यानं शिवचरित्राच्या संदर्भामध्ये तयार करतोय. आपल्याकडे आता काय झालंय सर, तुम्हाला सांगतोय मी, व्याख्याते म्हणून आपल्याकडं तज्ज्ञांना बोलवलं जात नाही. व्याख्याते म्हणून आपल्याकडे नाटककारांना बोलवलं जातं आणि मग ते
या महाराष्ट्र भूमीमध्ये गोठ्यातील गाय आणि घरातील माय सुरक्षित होती. ज्यांनी महाराष्ट्राच्या भूगोलाच्या आधाराने इतिहासच बदलून टाकला आणि मावळ्यांच्या मनामनात धर्माभिमान जागृत करून चैतन्याचं स्फुल्लिंग पेटवलं आणि गेली 350 वर्ष सातत्यानं तुमच्या आमच्या मनामध्ये अभिमानाचं स्थान निर्माण केलं, त्या माझ्या राजाला सर्वप्रथम मुजरा करतो आणि अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करतो. कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी नवथर सर, त्यांचे सहकारी कोकरे सर, पर्यवेक्षक जायभाये सर, माझे सर्व अध्यापकगण, बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, नवथर सरांचं व्याख्यान जवळपास तासभर आपण ऐकलं. आता तुमची इच्छा नसताना अध्यक्षीय भाषण करण्याची वेळ माझ्यावर येते. तुमच्या मुलांचं चांगलं आहे, तुमची समंजस असतात. ही जनता फार अवघड आहे. तर असं थोडक्यात मी माझं अध्यक्षीय मनोगत संपवतोय की नाटिकेतून आपण पाहिलं, सरांनी सांगितलं की पूर्वकालीन महाराष्ट्र म्हणजे पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर कैफियत कोणापुढं मांडावी, अशा स्वरूपाची अवस्था या महाराष्ट्र प्रांतात होती. एक नव्हे, दोन नव्हे, पाच पाच शासन करते होते. एकाच वेळी या महाराष्ट्र भूमीला निजामशाही, आदिलशाही, बरीदशाही, कुतुबशाही, प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने ही महाराष्ट्र भूमी ओरबडली. आणि या सह्याद्रीच्या कडेकपारीत राहणारा महाराष्ट्रीयन माणूस, ज्याला आपण मराठा म्हणतो, इथे मराठा हा जातीवाचक नाही, तर जो महाराष्ट्रात राहतो तो प्रत्येक माणूस मराठा. तो कुठंतरी या पाच शाह्यांमध्ये कुठंतरी गुलामगिरी करत होता, इमाने इतबारे आपली सेवा पुरवत होता. पिळवला जात होता, नागावला जात होता. आणि अशा परिस्थितीत आदिलशहाचे एक मातब्बर सरदार शहाजीराजे भोसले, जिजाऊ मासाहेब कुठंतरी या महाराष्ट्राच्या भूमीत स्वराज्याचं स्वप्न पाहत आणि या स्वप्नाची पूर्तता कुठंतरी कर्नाटकच्या भूमीवर आदिलशहाची सेवा करत असताना, जिथे ज्या महाराष्ट्राच्या भूमीत
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.